हे पहा, आज आपण हे कोबीपासून खमंग आणि कुरकुरीत असं हे थालीपीठ बनवणार आहोत. तुम्ही असं बटरसोबत, दहीसोबत, चटणीसोबत किंवा असंही खाल्लं तरीही खूप छान लागतात. तर चला मग आज आपण ही कोबीपासून खमंग कुरकुरीत खुसखुशीत अशी ही थालीपीठं बनवणार आहोत. नमस्कार, Vina_worldमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आता कोबीचे पहिले जे दोन तीन पानं होते तर मी काढून घेतलेले आहेत आणि कोबी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. नंतर आता व्हिडिओमध्ये जसं दाखवते त्याप्रमाणे मी मधून कट करून घेतलेला आहे. आणि हा कोबी कट करून झाल्यानंतर जो त्याच्या असा हा त्रिकोणी किंवा कठीण जो पार्ट आहे तो असा आपण कट करून घेणार आहोत, जेणेकरून कोबी आपल्याला ना चिरण्यासाठी किंवा कट करून घेण्यासाठी सोपं जाईल. आणि दुसऱ्या पण बाजूचा जो पार्ट आहे कठीण असा हा तो मी कट करून घेते आहे. नंतर हा कोबी पण मी असा हा मधून कट करून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्याला तो खिसण्यासाठी किंवा कट करून घेण्यासाठी सोपं जाईल. आता आपण हा कोबी एका खिसणीने खिसून घेणार आहोत. जर तुम्हाला बारीक असं कट करता येत असेल तर तुम्ही तो बारीक असा कट करून घेतला तरीही चालेल, पण तो बारीकच आपल्याला कट करून घ्यायचा आहे, खूप मोठा असा नाही, त्याच्यामुळे मी हे खिसूनच घेते आहे. आता अशा प्रकारे मी सगळा कोबी खिसून घेते आहे. हा कोबी खिसून झाल्यानंतर मी अजून एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि जी छोटी चाळणी असते आपली त्या चाळणीवरती मी असा हा नितळत ठेवलेला आहे. छोट्या चाळणीवरच नितळत ठेवायचा आहे, कारण कोबी खूप छान असा बारीक कट खिसलेला आहे, त्याच्यामुळे तो छोट्या चाळणीवरतीच आपल्याला नितळत ठेवायचा आहे. आणि आता मी हिरवी मिरची, जिरं, कोथिंबीरीच्या ज्या काड्या आहेत त्या त्याची मी आता ही पेस्ट करून घेते आहे. आता ही पेस्ट पण झालेली आहे आणि जो कोबी धु धुवून मी निथळत ठेवलेला तो पण चांगला निथळून घेतलेला आहे, तो मी एका त्या पॅनमध्ये घेतलेला आहे. आणि आता त्या कोबी त्याच्यामध्ये मी हळद, लाल तिखट आहे, कलरचं आहे हे, आणि हे आपलं लाल तिखट नेहमीचं जो आपण वापरतो ते लाल तिखट आहे, धने जिरे पूड, हिंग आणि थोडासा ओवा मी असा हातावरती क्रश करून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. आपण तिखटी टाक चटणी टाकून घेतलेली आहे, त्याच्यामुळे हिरवी मिरचीची पेस्ट आपल्या चवीनुसार टाकून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ आणि खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीरमुळे थालीपीठाला किंवा धपाट्याला छान टेस्ट येते. आता मी हे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, हे दीड वाटी मी ज्वारीचं पीठ, हे अर्धी वाटी बाजरीचं पीठ आणि हे पाव वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि ज्वारीच्या पिठामध्ये मी तांदूळ टाकलेले आहेत, त्याच्यामुळे ते तांदूळ पण त्याच्यात आहेत.
ज्वारीचं बाजरीचं पीठ तुम्हाला हवं असेल तर थोडं तुम्ही वाढवू शकता याच्यामध्ये. आणि आता कोबीला स्वतःचं असं भरपूर पाणी सुटतं, त्याच्यामुळे याच्यातच मी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि जर लागलं तर थोडंसं पाणी आपण घेऊन हे पीठ मळून घेणार आहोत. हे पहा, मी कोबी चांगला नितळून घेतलेला, त्याच्यामुळे हे पीठ असं घट्टसर मळलं गेलेलं आहे. हे पहा, आता आपण याच्यात थोडंसं पीठ घट्टसर आहे त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकून अजून थोडंसं मळून घेणार आहोत. हा थोडंसं सैलसर पीठ हवं आहे थालीपीठ बनवण्यासाठी, जेणेकरून थो थालीपीठं किंवा धपाटी अशी पातळसर किंवा छान थापली जातात. आता ज्या आकारात आपल्याला थालीपीठ आहे त्याच्यानुसार मी हा एक गोळा घेतलेला आहे आणि एक पाळपोट घेऊन त्याच्यावरती असं हे एक कपडा घ्यायचा आहे सुती, तो पाण्यात भिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती असं आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठ थापताना जर हे पीठ आपल्या हाताला चिकटलं तर थोडंसं हात आपण पाण्यामध्ये बुडवून घेऊन नंतर आपण हे था अजून थालीपीठ सर्व बाजूने एकसारखं असं थापून घेणार आहोत. तुम्हाला जसं जमेल, थोडंसं जाड राहिलं तरीही चालेल, पण थोडंसं पातळसर बनवायचं जेणेकरून ते खूप छान टेस्ट येते, खमंग खरपूस असं हे लागतं ते. आता हे आपण सर्व बाजूने सारखं असं थालीपीठ थापून घेतलेलं आहे आणि आता आपण याला असे हे छिद्र पाडून घेणार आहोत. आता मी तवा तापत ठेवलेला आहे आणि असंच हे थालीपीठाच्या बाजूने आपल्याला थोडंसं पाणी सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून थालीपीठ कपड्यापासून पटकन सुटलं जातं तव्यावरती. आणि असं चिकटलं असेल थोडंसं तर थोडंसं पाणी वरून टाकून असं हे सोडवून घ्यायचं आहे. आणि तव्यावरती स्टार्टिंगला मी तेल टाकलेलं होतं, आत्ताही बाजूने तेल सोडून घ्यायचं आहे आणि त्या छिद्रांमध्ये पण आपल्याला हे तेल सोडून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. लगेच आपल्याला ते उलटवून घ्यायचं नाही, एक ते दीड मिनिटानंतर ब पाहायचं. हे बघा, छान सुटलं जाते कडेने. मग असं हे आपण आधी सर्व बाजूने हे सोडवून घ्यायचं कडेने आणि मग छान पलटून असं घ्यायचं आहे. आता हे आपण पलटून घेऊया आणि याच्या पण सर्व बाजूनी आणि नंतर छिद्रामध्ये पण असं तेल सोडून घेणार आहोत. तुम्ही तूप सोडून घेतलं तरीही चालेल. आणि या बाजूनी पण आपण एक ते दीड मिनिट असं भाजून घेणार आहोत, लगेच पलटून घ्यायचं नाही आहे. गॅसची फ्लेम मीडियमच आहे. असं छान सर्व बाजूने असं आपल्याला हे थालीपीठ किंवा धपाटं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया.
आणि असंच दुसरं पण थालीपीठ आता आपण बनवून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण सगळे थालीपीठ घेणार आहोत बनवून. असं पाणी सोडून घ्यायचं आहे जेणेकरून ते थालीपीठ कपड्यापासून पटकन वेगळं होतं, तव्यावरती निसटलं जातं ते. खूप जणांना कोबी आवडत नाही, तर तेव्हा अशा प्रकारे कोबीची वडी किंवा हे अशा प्रकारे थालीपीठ बनवले तर खूप छान लागतात. अशाच आता ह्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे ते कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.